नमस्कार मित्रांनो, Alfa Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज जाणून घेऊयात करवंद या डोंगराच्या काळे मैनेचे औषधी उपयोग. मित्रांनो, डोंगराची काळी मैना म्हणून प्रचलित असलेले हे करवंद लहानग्या आकाराचे असतात, परंतु आरोग्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. सहसा जंगलात डोंगरकड्यावर याची झाडे उगवतात. करवंदाला हिंदीमध्ये आपण खट्टा मिठ्ठा म्हणतो. तर जाणून घेऊयात या खट्टा मिठ्ठाची काळे मैनेची औषधी उपयोग. मित्रांनो, हा एक रानमेवा आहे, सहसा शहरांमध्ये मिळत नाही, त्यामुळे बरेच लोक याच्या स्वादापासून वंचित राहतात. मित्रांनो, भरलेले हे फळ आपल्याला प्रचंड औषधी लाभ देतात. अशक्तपणा आला असेल तर मूठभर करवंद खावीत, अशक्तपणा दूर होतो. करवंदात क जीवनसत्व मुबलक असल्याने त्वचा विकार व रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी ह्या फळांचा उपयोग होतो. अरुची मळमळ, उलटी या फळामुळे बंद होते. सूर्याच्या प्रखर उष्णतेने शरीराचा दाह होत असेल तर याचे सरबत करून प्यावे. करवंदात फायबर आम्लपित्तात, छातीत जळजळ होत असेल व आंबट ढेकर येत असतील तर करवंदाचे सरबत थोड्या थोड्या वेळाने पिवावे. हृदयविकारात अतिशय उपयुक्त आहे. रक्तवाहिनीमधील मेद, चरबी वितळून रक्तपुरवठा सुरळीत करण्यासाठी या काळी मैन्याचा उपयोग होतो. मित्रांनो, करवंदे वातशामक असल्याने पोटात गुबारा धरत नाहीत, आतड्यांचे आरोग्य चांगले राहते. करवंदांचे पाने देखील औषधी आहेत. ही मधामध्ये वाढून खाल्ल्यास कोरडा खोकला बरा होतो. मित्रांनो, करवंदांमध्ये कॅल्शियम भरपूर असल्याने हाडे मजबूत बनवण्यासाठी ह्या फळांचा उपयोग होतो. करवंदाच्या सेवनाने सर्वच मूत्रविकार बरे होतात, कारण त्यात प्रोएथोकेडिनियन असलेले रासायनिक तत्व जंतूंना नष्ट करते. दंतरोग व हिरड्यांचे आजार याच्यात असलेले व्हिटॅमिन त्वरित बरे करते. याचे चूर्ण घेतल्यास मधुमेह नियंत्रित राहतो. एक महिना सतत याचा ज्यूस घेतल्यास शरीरात जोम, उत्साह, स्फूर्ती व ताकद येते. करवंदीच्या बिया वाटून टाचांना लावल्यास टाचांमध्ये पडलेल्या भेगा भरून येतात. मित्रांनो, ब्रेस्ट कॅन्सरच्या रुग्णांनी आवर्जून करवंदांचे सेवन करावे.
तसेच उच्च रक्तदाबाच्या रुग्णांना देखील याचा फायदा होतो. तीव्र स्वरूपाचा ताप असेल तर याची मुळे वाटून मस्तकावर लेप लावावा, ताप उतरतो, लगेच उतरतो. फुफ्फुसाची सूज व इतर आजार याच्या सेवनाने बरे होतात. तर मित्रांनो, हे काय होते करवंदाचे औषधी गुणधर्म. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Alfa Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.